एक गाव होतं छोटंसं. त्या गावामध्ये लोक मिळून मिसळून राहायचे. पण काही कालांतराने लोकांमध्ये विरोध वाढला. गावाला नजर लागली. नजर राजकारणाची म्हटलं तर काही हरकतच नाही. त्या गावात विरोध इतका वाढला की मंदिरामध्ये सुद्धा बजरंगबलीच्या दोन मूर्त्या ठेवण्यात आल्या. तर त्याच गावाची कहाणी आपण थोडक्यात पाहू. तर चला व्हिडिओ सुरू करतो.
सरपंच साहेब, सरपंच साहेब नमस्कार.
काय झालं?
थोडं झालं अर्जंट काम. पाटलाचं पोरगं म्हटलं आपल्या विरोधात खूप काळ्या करणं चालू आहे व्हॉट्सअपवर, न्यूजवर आणि आपल्या पूर्ण घोटाळ्याची. त्यानं ते लाईटचं पण आणलं त्याच्यात.
लय नाटक काम केला बाबा, ते समजून सांगायला लागते आता.
करा काहीतरी त्याचं.
चल सांग, चाल पटकन चल.
मी नाही येत, पाटलाचं पोरगं आहे तिथं.
हा घाबरता त्या पाटलाच्या पोट्ट्याला बे?
नाही नाही मी नाही, तुम्ही जा.
असे असे कार्य करतात मग मला चाल.
अरे वार्ड नंबर एकमध्ये पाण्याचा प्रश्न आहे राजू.
त्या वार्ड नंबर एकच्या तुम्ही काळजी करू नका. ते पाणी गिणी पाच दोन ते लोक आपल्याला घेणार काय.
अरे पण रस्त्याचे खड्डे पडले ना तिकडे, रस्त्याचा प्रॉब्लेम.
हे बघा साहेब, रस्त्याचे खड्डे पडन तर आपलं तिजोरी कशी भरण? हा विचार करा ना थोडा. त्याच्यावर तर आपलं पोट चालते हो. कशी गोष्ट करून आली तुम्ही? पाहू दे.
सरपंच साहेब, अरे मागं ते स्ट्रीट लाईटच्या कमिशनचं काय झालं आपलं?
बोला ना. हे बघा सचिव साहेब, कमिशन भेटून जाईल, ठीक आहे. पंधरा वर्ष झाले त्या सरपंच मी आहे इथचं, कळलं ना? भेटून जाईल, काळजी नाही करायची. एन्जॉय करा मस्त.
राम राम सरपंच साहेब, काय म्हणते, कुठपर्यंत आलं आपलं घराचं काम?
राम राम. अरे पन्नास लाख रुपये आले, चांगलं होईल आपलं.
चांगलं होत ना? अरे मी काय म्हणतो, ते नालीचं आला होता फंड, सहा लाख रुपये आले, तीन लाख रुपये कर्ज झाले, तीन राहिले.
किती राहिले मग? तीन
काय करायचं?
टाकून दे आपल्या खात्यात.
एस बी आय मध्ये टाकू का बी आय मध्ये टाकू?
तू मला नको शिकू भाडव्या.
अरे साहेब ठीक आहे साहेब.
ठीक आहे, तू एस बी आयचा साहेबाचा बोललो ना मी. ठीक आहे तू.
हो साहेब.
अरे काय म्हणते पांडू, कसा काय येणार गेलं तू ना?
अरे पाटील, असं झालं तू.
हो का? काय म्हणते आपलं खालतील वावरातलं पीक?
अरे पाटील, आज गेलतो ना सकाळी.
हो का? काय म्हणते पीक पाणी बरं आहे?
हो.
हो का? अरे मी दोन तीन दिवस झाले आपलं खातं पाहून राहिलो, ते तर ख पैसे लयच वाढत चालले रे.
काय पाटील, इतके मोठे माणसं तुम्ही, थांबना, देतो ना तुमचे पैसे, थांबा.
कायची इतकं मोठा माणूस, पंधरा वर्ष झाली आपली सत्ता गेली आहे.
पाटील, तुम्ही तर असे म्हणत तसं माझ्या सत्ता गेली.
तुझ्या नाही तर कोणाच्या गेली?
काय पाटील,
माझ्यासोबत इकडून इकडून बोलता तुम्ही, जवळजवळ करता, मागून तिकडे भेटता तुम्ही.
थांब ना पाटील, देतो ना.
कधी देत?
जाऊ द्या पाटील, ते आपल्या बाबू येते म्हणते फायनून
फॉरेन नाही ना बे ते, फॉरेन होय ना.
लंडन आहे वाटते ना ती.
हा लंडन वय ते. मी राजा एवढा पैसा खर्च करून त्याला लंडनले पाठवलं आणि तुम्ही नावाचं फारन फारन करता बे. फॉरेन होय ते.
आम्हाला काय आम्हाला काय माहित पाटील, अशिक्षित माणसं आम्ही.
काय राजा खाता तंबाखू घोट माझ्यासाठी राहू दे, मीच गोटतो.
नाही नाही, द्या.
जास्त तंबाखू कशीन तू.
पाटील, रामराम पाटील.
या रामू शामू बसा.
पाटील, बाबू आला ना आपला, बाबू येऊन राहिला ना आज.
हो ना, त्याला आता तुमचीच वाट पाहून किती वेळची.
द्या ना मग चाबी, पटकन घेऊन येतो बाबूले.
घे पटपटीची चाबी. फटफटी
पटपटी गिटपटी नाही जात आम्ही. बाबू येऊन आला एवढ्या वर्षानंतर, काही बुलेट बिलेट देऊन द्या.
अबे बुलेट गेले काय पोरी गेले चक्कर तर नाही बे.
नाही नाही, असं नाही पाटील, तुमच्यासोबत काही लपून ठेवतो का आपण?
घे बुलेटची चाबी, शेणाचे खात, पाण्याचे डोबरे आणि गावाचा काळा बाजार माहित नाही पडला पाहिजे बाबूले.
नाही ना पाटील, तुम्ही टेन्शन नका घेऊ पाटील, एकदम बिंदास्त राहा.
हा पोट्ट भल्लं इच्छा काय नाही
मावा आहे द्या ना मावा. चला मग येतो पाटील.
येतो बाबूले घेऊन.
हो yeah bro, okay, yeah I am coming to village. हा.
लाव की आपल्या मित्राला फोन लाव रे. कर बरं त्याला फोन लाव.
Hey bro,
अरे काय म्हणते यार, बस बस.
hi dar hi darling, खूप वेळचं वाट पाहत होतो मी.
अरे हा यार, त्या बापानच गाडी नाही दिली यार लवकर. बस हा तुझी गाडी आहे धन्नो.
ही माझीच गाडी आहे ना? चला मग बस लवकर, खूप वेळची वाट पाहत होतो मी.
बस बस, खूप चेंज झाला मी पण यार. तर
हो ना राजा, ओळखाली नाही येऊन राहिला ना राजा.
काय म्हणते तिकडे तिकडे भल्ला मावाला आहे ना, तुझी इकडली काही आठवण येत नाही.
अरे ब्रो खूपच आठवण कशाची ब्रो, तिकडेच करमते मला.
काय करा म्हणजे
थांब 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 थांब,
काय झालं?
बंद. हे काय आहे रे, कशी अवस्था झाली आपल्या गावाची. ते पूर्ण शेणखत, पाण्याचे डोबरे कसे दिसत आहे.
हे हे काही नाही, आता हे असं बदलणारच आहे. हे पावसाळा सुरू झाला ना त्यामुळे होय. बस काही नाही, जाऊ दे, तू याच्यात लक्ष नको देऊ फालतू. काय
बोलावे लागेल बाबा सोबत.
काही लक्ष नको देऊ या गोष्टीकडे. चल. अरे मी काय म्हणतो, जाऊ दे ना.
थांब थांब,
काय झालं आता?
हे काय
हे ग्रामीण रुग्णालय.
ते असं खात वगैरे इथे पण
आता गावाची परिस्थिती कशी आहे सर्व, जाऊ दे, तू लक्ष तू लक्ष नको देऊ.
काही समजत नाही मला.
बस, लक्ष नको देऊ बाकी. बस बस बस, तू काही टेन्शन नको घेऊ.
जिकडे तिकडे गंदगीच आहे.
अरे काही नाही, गाव असते असंच गाव असते.
अरे पाटलाचं पोरगं आलं, पाटलाचं पोरगं आलं, अरे पाटलाचं पोरगं आलं.
अरे
छोटे पाटील लय दिवसानं आले वा.
छोटे पाटील काय काय ते हात लावता का त्याले? तर रे चल, त्या बाया वाट पाहून झाला तिकडं पाटील.
चला
पाटील पाटील अ पाटील, हे रे बा वाड्यात तुया. आला पाटला का पोरगा, पाटला का पोरगा, पाटला का पोरगा.
त्या मायचा मच्छर मारला आता नुसता अंगावर येऊन बसत आहे.
ओ पाटील, ओ पाटील, ओ पाटील.
बाबू आला काय?
अरे हो, बाबू आला ना.
कुठे
हा ये रे.
काय बाबू, मी ती वाट पाहायला चांगले कपडे गिपडे घालून किती वेळची.
कुठे आहे पप्पा, कुठे आहे?
पप्पा दिवाण खाण्यात बसा इथं आणि तुम्ही बोलून.
हो बस.
पाटील, ओ पाटील, बाबू आला.
हो आलो ना का? कायले वाताडल्या मग आता बोंबलून राहिला तर.
वातडले.
काय पोट्टे आहे बा, ओ पोट्टे काही म्हणते बा.
बाबा आहे ना, पप्पा खूपच आहे.
कायले आवाज येऊन राहिला बा किती वरचा सरकट आलाय का?
पाटील बाबू आला ना.
हो त्याला म्हणता बसला तू. अरे बाबू आला का? आला बाबू, ये ये ये. कुठे राहते रामू?
अरे राम्या बाहेरच बोलताय फोनवर.
हो का, हे घे चॉकलेट घे.
हा हा, नाही नाही देतो ना.
हा त्याला देतो, तू एकटा खाशील. हा हा ये.
चला येतो पाटील मग.
हो हो बस बाबू, बस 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 बस.
हा
कांदे बाबू बरोबर आला? बाबू थकला असेल ना तू, जा हातपाय बितपाय धुवून घे, मग आपण मंदिरात जाऊ. हा पांडू का रे पीठ मांग्या?
नाही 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 पाटील, चुकी झाली, बसूया इथं.
हा, बरं ठीक आहे, आपल्या बाबूला मंदिरात घेऊन जायचं आहे, आजचं ताट कर.
बर
जा बाबू.
मी येतो फ्रेश होऊन.
चला बाबू,
हो हो ये.
चला.
लय दिवसांना बाबू आला. पाटलीने साला काही ना काही करायला लावणार होता, पण पाटली नाही गावाला गेली रे माय बिन. लय काय आणलं बाबू ना, नवीन नवीन दिसून राहिलं बाबू ना. आता गॉगल तर लय चांगला दिसून राहिला, मस्त दिसते रे गॉगल ना. हे काय आणलं त्या माय बी, नवीन नवीन निघते आजकाल तर आम्हाला समजत बी नाही. हो बापू का होय हे? बाबूला सांगा लागन काही तू वापरतो म्हणून.
पप्पा पप्पा काहून काय झालं?
हा का होय राजा, हे काय आणलं? बर ठीक आहे, चल आपण मंदिरात जाऊ. हात दे मला.
कुठं?
हे घे बा ते वाला काय तो गॉगल.
जाऊ द्या, चला मंदिरात.
चल चल बाबू. हे घे. हो हो चल.
किती दिवसांनी आलो मंदिरामध्ये. पप्पा दोन बजरंगबली. पप्पा दोन बजरंगबली, मी कोणत्या बजरंगबलीची पूजा करू? हे असं कसं सांगा मला कसं?
पाटील सरपंच आले.
नमस्कार पाटील.
नमस्कार.
जय बजरंग बली तो दुश्मन की बली. अरे बाबू कधी आलास?
मी कालच आलो.
बढिया.
गाव बघितलं आपलं, खूप सुंदर दिसते,
अरे मग कमाल तशी आपली.
डेव्हलप केलं तुम्ही.
हो चला पाटील, येतो.
आता समजलं मला.
तो समजलं असं आता काय तर.
जय बजरंगबली. दोन बजरंगबली कसे काय? गावाचा विकास मी येताना पाहिलं, रस्त्यात शेणखत आहे, पाण्याचे डोबरे आहे, हे कसं झालं तुम्ही असताना?
बाबा आपली सत्ता आहेच नाही, आपली सत्ता किती वर्ष गेली आहे, पण तुला मी कसं सांगणार?
इतकी वर्ष झाला तू गावाच्या बाहेर होता, चांगलं शिक्षण पण चालू होतं तुझं, म्हणून आता एक काम कर, काही दिवस आलेला आहे राहा आणि वापस चालला, तू याच्या मागं लागू नको.
तुम्ही असताना असं नको वा-
युवराज दादा, युवराज दादा, ते रामू शंभू दादा तुला आवाज देत आहे.
त्यांना सांग अं, कपडे बदलून येते ना.
हो.
तुम्ही असताना असं व्हायला नव्हतं पाहिजे.
अरे हो बाबा, आपण पण आहेच नाही ना आता, काय करणार आहे.
जाऊ द्या, तुमच्यासोबत बोलणंच बेकार आहे.
आता हे पण बघा, तुला पाहिलं का असं दुकान?
नाही ना.
आपल्या गावातलं दुकान आहे.
अरे बा,
अरे घेणार रे काय?
घे ना, घे घे.
घे ना यार, आपल्या गावाचं दुकान आहे ना. भाऊ हे किती दिलं?
दहा रुपयाचे.
दहा रुपयाचे पाच रुपयाला येते हो हे. सारा का सरपंचानं खाल्लं ना, दहा रुपये जास्त घेतले, पाच रुपये घेतले तुमच्या लोकांच्या नजरीत येते. बा, काही सरपंच बिरपंच करते बा, जाऊ दे बा.
काय बा, जाऊ दे, घे काही घे,
काही दुसरं खातं काय? आईस्क्रीम घे बा, आईस्क्रीम घेतो बा.
जाऊ दे ना. थंडी नाही काय काय याच्यात?
हे घे ना, अरे घे ना, अरे घे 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 घे. अरे घे. दुकान आहे, काही विषय नाही.
आणि तुम्ही
बस आम्ही काही नाही खात, आम्ही रोजच येतो याची भेट घ्यायला, असंच येतो. हे लय महाग येते.
सरपंचाचं काय म्हणत होते तुम्ही?
अरे
मी काय म्हणतो, आता आपण भेटलोच आहे, त्याला गावच्या ग्रामपंचायतीचा काय मॅटर आहे सांगून दे ना.
आम्ही तिथं सांगासाठी बोलवलंच आपण. विषय कसा माहिती आहे का? विषय असा आहे की आपली जी ग्रामपंचायत आहे, आपला जो सरपंच आहे, आपल्या सरपंचांना राजा लय पाच वर्ष लुटलं पूर्ण गावाले.
हम्म.
जो गावात विकास व्हायला पाहिजे तो काहीच नाही. नालीचे पैसे खाल्ले, संडासचे पैसे खाल्ले, रोडचे पैसे, घरकुल सगळं, इव्हन म्हणजे लोकांचे कपडे सुद्धा अंगावरचे काढून दिले. एवढा हरामखोर माणूस आहे तो सरपंच आपल्या गावचा.
मग नालीचे पैसे खाल्ले, स्ट्रीट लाईटचे पैसे खाल्ले, तुम्ही कुठे होते? मला आता पण
अरे आम्ही सर्वच काही केलं, पण विषय असा आहे का तुझ्या बाप असा म्हणे का कोणाला माझ्या पोराला काही सांगायचं नाही म्हणे, माझ्या पोरगा लंडनला आहे म्हणे. आता तू कसा आहे, तू तिकडे होता, आता काय म्हणू आम्ही, तू सांग म्हणे. बरोबर नाही काय?
म्हणजे इतका मोठा Scam पूर्ण सरपंचाचा.
बरोबर आहे, काहीच
पूर्ण सरपंचाना सरपंचाना पन्नास लाख रुपयाचं घर बांधला धामणगावले.
हो. आणि
आता तो गाव सोडून चालला तिकडे राहायला.
हे मला तुम्ही फोन करून पण नाही सांगितलं मग.
हे तर यार तुला आता सांगावं असं म्हणतात, तू लंडनला गेला, तिकडे मस्त पॅरिस मध्ये मजा बिजा चालू होती, तुझी पब मध्ये जाणं. आम्ही म्हणलं काय सांगावं नाही रे, कशाला गावा बिवाचं याच्यात हे करावं.
हो ना, काय हो ना, बिनफालतू.
आता पंधरा दिवस इथून पंधरा दिवस त्या सरपंचाची वाट लागल इथून.
पंधरा दिवसात आता कसं प्लॅनिंग आहे तू सांग आम्हाला.
हो,
आम्ही म्हणजे आम्ही तुला सपोर्ट करतो आणि आम्ही जास्तीत जास्त म्हणजे पूर्ण गाव आपल्या विरोधात म्हणजे आपल्या सोबत आहे आणि सरपंचाच्या पूर्ण विरोधात गेलेला आहे.
आता Election जवळ आलाय, एक काम करा, मी सांगतो तुम्हाला तसं तसं करा.
चला आता लागू कामाले.
आता कामाला लागायचं आहे.
मी बी आहे तुमच्या सोबत.
तुम्ही आपल्याला सपोर्ट पाहिजे तुमचा.
मला सांगा, मी येतो.
बस. हा लंडनचा पाटलाचा पोरगा आहे, माहिती आहे ना? ओळखले ना?
या तुम्ही.
हो हो, पैसे राहू दे आपले, लिहून टाकता खात्यात. चल रे.
चला.
माझ्या बिंडायलाच काय करायला लावा तुम्ही मला.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
अतिक्रमण नाली नाही उघडून.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणी खोल, दे धग धग त्या इखाराला माई.
आता तुले गावाचा काळा बाजार दाखवलाच सगळ्या, काय आहे काय नाही. आता तू पाय तुला काय करायचं आहे आणि काय नाही ते.
इथून मी सरपंचाची आता वाट लावतो.
त्याची तर वाट लावायची आहे, कारण सरपंचानं पुरा सत्यानाश केला, लय पैसा खाल्ला त्यांना, छोट्या छोट्या गोष्टीत पैसा खाल्ला आणि गरीबाले समोर नाही उचललं, तोच स्वतः वर येऊन गेला.
हा. हम्म.
कसं आहे, ही गोष्ट आम्हाला वेगळं वाटून राहिली की बाबा त्याला कष्ट करणारा दोनशे रुपये रोज आहे ना, तो दोनशे रुपये रोज कमावून राहिला, त्याच्या घरी चाललाय तिथं जमीन तीन एकर, कामधंदा कवडीचा नाही, तरी याच्याजवळ एवढा पैसा कुठून?
हम्म.
मग विषय कसा आहे काय ना या प- आणि विकासातले पैसे किती खाल्ले ह्याच्यात. नाली एक नाली तुला दाखवली, नालीतले काय झालं, नालीत पूर्ण पाहिजे तू खरकटन हे ते, नाली उपसत नाही दोन दोन महिने तीन तीन महिने, हे पूर्ण थरच्या थर जमा. आता त्या दिवशी एक पोट्ट पडलं माझ्या घराजवळचं, ओळखाली नाही त्याची माया ओळखी नाही त्या पोट्ट्याले, का हे पोट्ट कोणाचं आहे म्हणून, एवढं भरून गेलं तर जात राहते त्याच्यात पूर्ण हेच होतं ना.
याचा पूर्ण भ्रष्टाचार मी समोर आणतो आता इथून.
हे तर आणावंच लागते भ्रष्टाचार समोर.
हा सरपंच बनलाच नाही पाहिजे आता. असे भ्रष्टाचारी लोक पाहिजेच नाही आपल्या गावात.
आणि याच्याजवळ पैसा आहे, हा पैशाच्या जोरावर निवडून येतो.
हं.
हम्म, हेच एक मेन कारण आहे त्याचं.
ठीक आहे, चला मग.
चला भेटू काय.
अबे नाही बापू, वाटतं काय आपण बोलला तू समजत नाही काही.
सरपंच कसा असावा? ग्रामपंचायत मधील हिशोब देणारा असावा. कुठं हिशोब? एवढा भ्रष्टाचार केला, काही माहिती आहे? जे आहे ते टाकलं नाही. आमसभा घ्यायला पाहिजे, आमसभा घेतल्या नाही, हिशोब लोकांना दिला नाही, मग जे आहे मी तेच टाकलं व्हॉट्सअपवर.
हे बाय, भोकात गेला हिशोब, गाव गोत्यात पैसे माझ्या खात्यात, मी चाललो गाव सोडून.
हेच होतं, लोकांना काही समजतच नाही.
भोकात गेला ग्रामपंचायत.
हा दोन पोळी खाता गप्प रस्सा खाता, प्या गप्प रस्सा.
नमस्कार मित्रांनो, तर कसा वाटला आमचा व्हिडिओ? मित्रांनो, हे एक हकीकत आहे आणि अशी हकीकत तुमच्या गावात पण असू शकते आणि असा भ्रष्टाचार विरुद्ध तुमचा आवाज बुलंद असायला हवा आणि आमचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एक आत्मशक्ती येईल. ठीक आहे, असे भ्रष्टाचारी लोकांचं आपण मनोबल खच्चीकरण करावं आणि त्यांना चांगला धडा शिकवावा आणि प्रत्येकाने मतदान जरूर करावं, कारण की मतदान आपला अधिकार आहे. ठीक आहे, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब.